तिरोडा तालुक्यात जलजीवन मिशनचा मोठा गाजावाजा करून सुरुवात करण्यात आली. मात्र प्रत्यक्षात अनेक योजना अजूनही पूर्ण झाल्या नाही. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचं चित्र आहे. या तालुक्यात वेगवेगळ्या कंत्राटदारांनी अनेक कामे घेतली आहे. निधी मिळत नसल्यानं या कंत्राटदारांनीही कामे अर्धवट ठेवली आहेत. दरम्यान अर्धवट कामे करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई होईल का, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. 15 ऑगस्ट 2019 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हर घर नल या योजनेची घोषणा केली. 2024 पर्यंत देशातील प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पुरवठा होईल, असे आश्वासन पंतप्रधानांनी दिले. जलजीवन योजनेची प्रभावी अंमलबजावणीकरिता पंतप्रधानांनी देशातील सर्वच सरपंचांना पत्र पाठवले. योजनेत सहकार्य करण्याचे आवाहन केले. प्रत्येक व्यक्तीमागे 55 लिटर पाणी देता येईल असे नियोजन या योजनेत करावयाचे होते. लोकसंख्यानुसार तेवढ्या क्षमतेच्या पाणी टाकी बांधकाम करावयाचे होते. देशभर या योजनेचा गवगवा झाला. मात्र तिरोडा तालुक्यात अजूनही हर घर नल से जल योजनेचे पाणी मिळाले नाही. महाराष्ट्र शासनाने जलजीवन मिशन ही योजना सुरू केली. त्यात प्रत्येक घरी नळ व शुद्ध पिण्याचे पाण्याची योजना आखली आहे. गेल्या 2 वर्षांपासून ग्रामपंचायत काचेवाणी येथील पाण्याचे टाकीचे काम सुरू आहे, परंतु अद्यापही काम पूर्ण झाले नसून ग्रामस्थांना पाण्याकरिता भटकंती करावी लागत आहे. India news TV 24 करिता भूपेंद्र रंगारी, तिरोडा.